वेड्या तुला गोडी अभंगाची बघून घे सावळी मूर्ती अशा त्या पांडुरंगाची. वेड्या तुला गोडी अभंगाची बघून घे बळी मूर्ती अशा त्या पांडुरंगाची. असे हा जन्म मोलाचा नको तो घालवू वाया. वाया घालवण्यासाठी आहे का जन्म? नाहीतर किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजित. पाठीमागच्या जन्मात सुद्धा आम्ही काहीतरी पुण्य केलं म्हणून माणसाच्या जन्माला आलो. कारण बहुत जन्मांची जन्मलासी नरा देव तो सोयरा करी आता पर्याचा बापा स्वहिताचा स्वार्थ आणि अनाथाचा अर्थ सांडू परिता. पाठीमागच्या जन्मात आम्ही कृमी होतो, कीटक होतो, कुत्रा होतो, बैल होतो, मांजर होतो, गाढव होतो. पण त्या योनीमध्ये आम्हाला आचार विचाराचं स्वातंत्र्य नाही. आणि म्हणून माझं भजन ज्याला करता येईल, माझी भक्ती ज्याला करता येईल, असं चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये भगवंताने माणसाच्या जन्माला आपल्याला घातलेलं आहे. आणि म्हणून जरी रिकाम्या हाताने आलो असेल तरी जाते वेळी काय घेणार? आम्ही केलेले सत्य कर्म आणि आम्ही मिळवलेलं ज्ञान या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आज या पवित्र अशा भारत खंडामध्ये आणि संतांच्या भूमीमध्ये आम्ही राहतो. आमचे आचार विचार कसे असावे? आज ज्याला दुसऱ्याचं चांगलं बघवत नाही त्याला माणूस म्हणायचं नाही. आणि दुसऱ्याच्या सुखात, दुसऱ्याच्या आनंदात जो आनंद आपला मानतो ना त्याला माणूस म्हणतात. म्हणून खरा तो एकची धर्म जगाचे बांध कोरावे. चुकलं का? जगाचे बांध कोरावे नाही. जग काय करतो याचं महत्व नाही, तुम्ही काय करता ते महत्व आहे. जगी जे दीन पतित, जगी जे दीन पर दळित, तया ऊन हसवावे जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम करता. प्रेम दिल्याने प्रेम वाढतं. माझ्या संतांकडे काय होतं? काही नाही, फक्त विचाराचं, भक्तीचं प्रेम. आणि म्हणून जगाला प्रेम दिलं. माझी माऊली वयाचे एकवीस वर्ष जगले, परंतु पसायदानाच्या माध्यमातून भगवंताकडे मागणी करतात आणि म्हणतात की या जगातील सर्व सृष्टीचं पालन करता तू आहेस देवा, आणि म्हणून प्रत्येकाची इच्छा पूर्ण होऊ द्या, प्रत्येकाच्या घरातलं दुःख दरिद्र जाऊ द्या, अहंकाराचा वारा. हा, जसे नामदेव महाराज म्हणतात ना, संतांची मागणी जगाच्यासाठी असते. आणि म्हणून माझी माऊली पसायदानामध्ये काय मागते? जे खळांची व्यंकटी सांडो, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो ते वांछील तो ते लावो प्राणीदान. ज्याला ज्याला जी इच्छा मिळावी ती इच्छा पूर्ण व्हावी, जो ते वांछील तो ते लावो प्राणीदान. असो, आपण सुद्धा तेच काम करावं आणि ते काम या जानवळे मातीत, या जानवळे गावात चालू आहे. या मंदिरामध्ये आठ दिवसाचा सप्ताह आहे आणि जगद्गुरु तुकोबाराय यांचं तुकाराम बीजेचा सोहळा आणि नाथ षष्ठी पर्यंत चालणारा हा सोहळा. यथामती यथा अवकाश झालेली सेवा भगवान पांडुरंग परमात्म्यांच्या चरणी, तुकोबारायांच्या चरणी, नाथ महाराजांच्या चरणी समर्पित करत असताना बोलण्याच्या ओघामध्ये चुकीचं अक्षर गेला असेल माझं मला परत करा, आणि जेवढं काही चांगला सांगण्याचा प्रयत्न केला असेल ते वैकुंठवासी गुरुवर्य नामदेव आप्पा शेटगावकर आणि तुम्हासारख्या श्रेष्ठ विचारवंतांचा मायबाप मंडळींचा आशीर्वाद. आणि म्हणून खरंच या जगाच्या पाठीवरती भोजनापेक्षा भजनाला महत्व द्या. बस, भोजनाची तृप्ती काही तासांची आहे, आज जेवलो उद्या जेवायला लागणारच आहे, पण भजनाची तृप्ती, देवाच्या नामकीर्तनाची तृप्ती आम्हाला या इहलोकाच्या यात्रेतून परलोकाला नेऊ शकते. म्हणून असे हा जन्म मोलाचा नको तू घालवू वाया, नको तू घालवू वाया, बघून घे, बघून घे, बघून घे सावळी मूर्ती यशाच्या पांडुरंगाची. तुका.